एका वेताला एका शेळीपासून आपल्याला किती रुपयाचा निव्वळ नफा होतो ह्याच्याविषयी माहिती बघतोय. सर्वसाधारण आठ महिन्याचं आपण एक वेत धरलेला आहे, पाच महिने गाभण काळ आणि तीन महिने भाकड काळ. सर्वसाधारण एका शेळीला दोन पिलं पकडलेत तर आपल्याला विक्री करून किती रुपये मिळतात? तर सर्वसाधारण करडांची विक्री आहे, त्याच्यानंतर शेळ्यांच्या लेंड्यांची विक्री आहे आणि शेळी दूध द्यायचं बंद केल्यानंतर डेअरीला आपण दूध विकतो तर त्याची विक्री सर्वसाधारण टोटली आपल्याला सोळा हजार पाचशे रुपये आपल्याला विक्री करून आपल्याला एका वेताला एका शेळीपासून पैसे मिळतात. तर खर्च किती होतो? जसं की खुराक आहे, चारा आहे, मेडिसिन आहे, कामगार आहे. लहान करडावरती एक एका वेताला दहा हजार रुपये खर्च होतात. म्हणजे एका वेताला आपल्याला निव्वळ नफा किती होतो? विक्रीतून खर्च जर पकडला तर सहा हजार पाचशे रुपये आपल्याला आठ महिन्यामध्ये म्हणजे एका वेतामध्ये एका शेळीपासून आपल्याला निव्वळ नफा होतो. हा जो नफा आहे तर तो कमी जास्त होत असतो. म्हणजे जसं की करडांची मृत्यू जास्त झाली, करडांची कमी पैशामध्ये विक्री झाली किंवा खर्च जास्त झाला तर तुम्हाला हा नफा कमी होऊ शकतो किंवा तुमचे करडं अजून स्ट्रॉंग असतील तरी तो नफा वाढू शकतो. भरपूर शेळी पालक हा नफा बघून ह्या व्यवसायामध्ये येत असतात. तर ह्या व्यवसायामध्ये नफा होतो, पण हा एवढा पण जास्त नफा होत नाही. मग तुमच्या ह्या सगळ्या गोष्टी बघून तुम्ही ह्या व्यवसायात यायला पाहिजे. नाहीतर भरपूर लोक काय करतात, एवढा नफा होतो मग आपण हा व्यवसाय सुरू करूया आणि खर्च भरपूर करतात आणि त्याचं कॅल्क्युलेशन केलं तर भरपूर अडचण येत असते. तुम्हाला हे कॅल्क्युलेशन केलेलं कसं वाटलं जरूर कमेंट करून. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.